आवाज येत नाही पाठीमाग आई बाबा शिरा भात जी तंद्री आलेली आहे ती तंद्री थोडीशी कमी करावी लागेल बाळान आणि ती जोरदार म्हणेल हे लाल लयो तुम्ही म्हणायचं हय्य रे हयो जे म्हणणार नाही त्याला आईची शपथ <laughs> मी म्हणणार हे लाल लैय तुम्ही म्हणणार हे लाल लैय जे माग म्हणत नाही ना त्याला ना अहंकार आहे मी कुणीतरी मोठा आहे मी लय <laughs> शान आहे मला लईल माझ्यापेक्षा कोणी मोठा नाही आणि ज्याला लहान होता येतो त्याला आनंद लुटता येतो हे लाल लैयो रेयो हे लाल लैयो रे

हम तो राधे श्याम कहेंगे हम तो सीताराम कहेंगे हम तो राधे श्याम कहेंगे हम तो सीताराम कहेंगे हम तो राधे श्याम कहेंगे हम तो सीताराम कहेंगे हम तो सीताराम कहेंगे हम तो सीताराम कहेंगे हम तो राधे श्याम कहेंगे हम तो सीताराम कहेंगे हम तो सीताराम कहेंगे हम तो सीता हम तो राधे श्याम कहेंगे हम तो सीताराम कहेंगे श्याम राधे श्याम सीताराम श्याम सीताराम श्याम सीताराम श्याम काले काले शिरा थोड़ा सा बसला मसला सिर अशी अपेक्षा पाठीमाग ज्यांच्या माल आहेत आपल्या स्मॉल स्क्रीनवर वर त्यांना विनंती आहे त्या स्मॉल स्क्रीनला थोडासा दिसावा द्या हा <laughs> <laughs> मोबाईल माझ्याजवळ नाही या खूप छान अशा कार्यक्रमासाठी टूर वरून शेकडो मीटर किलोमीटर वरून आले आई बाबा लेकर आणि यांना मार्गदर्शन करण्यासाठी माझ्या पाठीमागं उपस्थित असणारे सर्व मान्य होते त्यातल्या त्या बीडवरून सोशल मीडियावर ज्या आडनावाचा खूप बोलबाला आहे त्याच आडनावाचे इथले उपस्थित असणारे धस सोशल मीडियावर असा एक दिवस जात नाही की हे आडनाव कानावर येत नाही ते इथं असण हे आपल्या दृष्टीने सुद्धा तितकंच मौल्यवान आहे कारण दोनशे लेकरं घेऊन आलेले आहेत <स्थाथ> रहिमतपूरला आले म्हणजे माने असलेच पाहिजे माने तो माने नाही तो किसी नाही माने असं मानेला म्हटलं जातं असे, असे उपस्थित सर्व माने कोणाला राग येऊ नये म्हणून महाराष्ट्रात कार्यक्रम आहे तर त्याला पवार असले पाहिजेत कारण पवार इज पवार म्हणून उपस्थित असणारे शिक्षण खात्यातले पवार तुतारीच व्यवस्थापन कशासाठी आहे मला कळालेलं नाही पण <laughs> तिथं दोन तुतऱ्या आत आत येताना निर्जीव तुतार्या तिथं दोन आहेत आणि हे दोन गडी मगाच्या पासून आल्यापासून तुतारी घेऊन आमच्या समोर आले <laughs> तुतारीचं प्रयोजन मानेने केलं का रुपेश जाधवनी केलं याची आम्हाला कल्पना नाही त्यांची वाटचाल त्या दिशेनं का मला माहीत नाही कारण ना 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 हे गाव खूप राजकारणी आहे त्यामुळे अंदाज येत नाही त्यामुळं उपस्थित असणारे दोन तुतारे बहादर आणि आपण सर्व आपण स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलं म्हणून आपण इथंपर्यंत आलेलो आहोत मी थोडस वेगळ्या बाबतीनं बोलण्याचा मी प्रयत्न करेन स्पर्धा सकारात्मक असेल तर जीवन घडत आणि स्पर्धा नकारात्मक असेल तर माणूस हिंसेकडे आणि वळतो आणि तो जर वळायचा नसेल तर जे आईबाप पाठीमाग आहे त्यांच्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या आहेत लेकरांच्या साठी तीन चार गोष्टी महत्वाच्या आहेत आईबाप म्हणून आम्ही ज्या वेळेला या जगामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं बालकत्व ही आयुष्यभराची तपश्चर्या आहे मी परवाच एक वाक्य असं वाचलं बाळाची बाळाचं संगोपन आणि संवर्धन करत असताना जितक्या टक्क्यांची चूक आम्ही आमच्या लेकराच्या बाबतीत करतो तितक्या टक्क्याचा त्रास ते लेकरू भविष्यामध्ये आपल्याला आयुष्यभर देत दहा टक्के संगोपन आणि संवर्धनामध्ये आम्ही लेकराची वाढ करताना चुकलो तर हो। ते लेकरू मरेपर्यंत आई बापाला दहा टक्के इतक्या त्रास आणि वेदना देत चांगला पालक होण्याच्या दृष्टिकोनातून एक साधन सूत्र आपल्याशी शेअर करतो आणि मूळ मुद्द्याकडे बाळ वाढवण्यासाठी आपण स्पर्धा परीक्षेपर्यंत यायच्या अगोदरच्या गोष्टी आपण बोलत आहोत दूध तूप शिरा मासा हे पालकत्वाचं सूत्र तू दूध तूप याचा अर्थ की दुसऱ्याशी दुर्लक्ष करू नका आपल्या डेकर दुर्लक्ष करू नका ध म्हणजे बाळाला धमकी देऊ नका तू म्हणजे बाळाची तुलना करू नका हे मुद्दे नंतरही माझ्या काही बोल बोलण्यामध्ये येतील प म्हणजे बाळाचे परस्पर निर्णय घेऊ नका एक वाक्य दोघांचं भाषण तुम्ही मनापासून ऐकलं असेल तर सरांचं आणि पावर पवार सरांचं वेगवेगळं भाषण होतं दस सर बोलत होते की स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही गेला पाहिजे आणि पवार सर बोलत होते की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला संधी आहे स्पर्धा परीक्षा हेच आयुष्यामध्ये यश असत तर माझ्या नितेश ददाला इथं बोलवण्याचं कारण नव्हतं कारण अभिनय ही सुद्धा आयुष्यामध्ये यश मिळवून देणारी एक कला आहे आणि ती जीवनाला आनंद देणारी कला आहे काही क्षेत्रामध्ये स्पर्धा जरूर आहे पण ती सकारात्मक असणं अपेक्षित आहे समज दूध तूप परस्पर निर्णय घेऊ नका शी म्हणजे त्याच्यावर शिक्के मारू नका तू असाच आहेस तू तसाच आहेस रावू नका शंभर रुपयाची कप शिकोटली तर शंभर रुपयाच रागाव असावं तीनशे रुपयाच नसावं राग शी रा म्हणजे मारू नका कधीच मारू नका मला दोन मुलं आहेत की दोन्ही मुलात फक्त एकदाच मी माझ्या मुलीवर हात उगारला तर आज अजूनही लेख माझी सासरवाडीला आहे तो प्रसंग आठवला तर बाप आजपर्यंत मी तिच्या त्या आठवणी त्या एका थोबाडीच्या आठवणीने मी होतो मारू नका दूध तूप शिरा मासा सारख्या सूचना करू नका बालकत्वाचं हे छोटस आहे त्याच्याविषयी आपण आता डिटेल मध्ये बोलतो पालकत्वाचे काही प्रकार आहेत आई बापांनी मनापासून ऐका आपण कुठल्या प्रकारचा पालक आहोत हो। त्याचा शोध मी बोलत असताना जाता जाता लागेल आपण कुठल्या प्रकारचे पालक आहोत आणि मग दुसऱ्या प्रकारामध्ये आपली मुलं कोण आहेत आणि त्यांना भविष्य काय द्यायचं आहे आणि भविष्य कोणता असावं त्याच्याविषयी आपलं मूल आपल्याला ओळखता आलं पाहिजे हे दुसरी पाहिजे पहिल्या प्रकारचा पालक आहे त्याचं नाव आहे हुकुमशहा पालक दहशत असते घरामध्ये बहुकुमशा घरामध्ये तो पण असू शकतो आणि ती पण असू शकते आपल्या घरात कोण आहे मला माहीत ठरवून घ्या कारण लग्न हा एक असा किल्ला आहे पुलं म्हणतात की याच्या बाहेर असणारे आत जाण्यासाठी धडपडतात आणि आत असणारे बाहेर जाण्यासाठी बुत मरतात <laughs> पतीपत्तीमध्ये काही पतीपत्नीच नातं काही मेडफार हिमसेल्फ असतात ती त्याच्यासाठी जगते काही मेड फॉर हरसेल्फ असतात तो तिच्यासाठी जगतो काही मेड फॉर इच ऑदर असतात दोघे एकमेकासाठी जगतात आणि काही मॅड फॉर इच ऑदर असतात बाबा आमटे पण महात्मा फुले या जोड्या जर आपण सगळ्यांनी बघितल्या तर त्या मॅड फॉर अदर होत्या त्यांचं स्वप्न तुमच्या माझ्यासारखं खुरटं नव्हतं हो त्यांची स्वप्न व्यापक होती तुझं सुख ते माझं सुख तुझं पाऊल ते माझं पाऊल तुझा श्वास तो माझा श्वास अवघक सुंदर करण्यासाठी त्या पती पत्नी त्या स्वप्नासाठी झगडत होत्या म्हणून ते मॅडम विचार आपलं स्वप्न या लेकरांना भविष्य देण्यासाठी आपण आई वडील म्हणून जे करिअर करणार आहोत त्या क्षेत्रामध्ये हुकुमशा प्रकारचा बालक मी आपल्याशी आता बोललो आहे दहशत घरामध्ये या घरामध्ये संवाद नसतो बाप किंवा आई घरामध्ये असले तर संवाद बंद असतो दहशत असतो बापाच्या पायात जर कोल्हापुरी असेल आणि ते बाहेर आलं तर आज पोरांच्या कुजबूत चालू होते हिटलर आला हिटलर आला हिटलर आला <laughs> आपण वाचली असेल बातमी बाप संवाद नाहीये कुत्रा चावतो आहे घरातलाच पोराची हिम्मत होत नाही बापाला सांगायची दोन महिन्यानंतर ते लेकरू बापाच्या मांडीवर शेवटचा श्वास सोडतो रेलीज बाप गाडी आणतो आहे एकोणीसशे नव्वद नंतरच पालकत्व कि ज्या पालकत्वामध्ये तुम्ही आहात आमच्या पालकत्वामध्ये एवढा विषय नव्हता की एकत्र कुटुंब फॅमिलीमध्ये जन्माला आलो एकाच वेळेला पाच पाच सहा सहा बायका आमच्या घरामध्ये असायची चुलत्या बालविधवा तीस चाळीस पन्नास पाठ कुटुंब असायचं कुटुंब याचा दुःख रिझवण्याचं एक ठिकाण आणि सुख वाढवण्याचं ठिकाण आम्ही बाहेर दुःखी झालो तर घरात पळत आलो तर घरात पहिलं लुगडं जिचं असायचं तिच्या लुगड्याखाली खाली जायचो आणि आम्ही आसवड हायची मग ती चुलथी आहे आणखी कोणी आहे चुलथी कळायला पाच पाच सहा सहा वर्ष लागायची इतकं ते घर रामालगम इतकं ते मिसळलेलं असायचं त्या घरात आमचा जन्म त्याला सामाजिक जीवन शिकवण्याची त्यावेळेला आवश्यकता नव्हती तर घरात पस्तीस माणसं असली तर पस्तीस स्वभावाची माणसं एक रागीट एक आकडू एक अंगावर येणार एक शांत एक जवळ घेणार सगळी स्वभावाची माणसं घरात असायची आणि आम्ही त्याच्यात घडत जायचो एकोणीसशे नव्वद ऐंशी ते नव्वद हम दो हमारे दो माप फेक दो हा दुसरा कालावधी सुरू झाला दोन बाया आणि बाळी एकोणीशे नव्वद नंतर हम, हम दो हमारा एक बजाज एकच आहे बाळानो एक लेकरो असले की या लेकरोला भविष्यामध्ये आत्या नाहीये मामा नाहीये मावशी नाहीये काकी नाहीये नाती आम्हाला पुस्तकामध्ये वाचून दाखवावी लागतील या बाळाला कारण दोन त्या कुटुंब संस्थेमध्ये आपलं बाळ वाढवायचं वाढवत असताना आपली जबाबदारी कारण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये पोकळी नसायची आता पोकळी प्रचंड आहे कारण तिघच घरात आहे रात्र दिवस तिघ घर दोघांच तिघांच बापानं गाडी घेतली पोरानं त्या दिवशी आपल्या मित्रांच्या समवेत गाडीवर काहीतरी कोरलं बापानं बघितलं राग आला कारण गाडीवर प्रेम कोरापेक्षा करून परत बाप घरी आला पोरानं गाडीवर काय लिहिलंय बघितलं तर पोरानं गाडीवर लिहिलं होतं नव्या गाडीवर आय लव्ह यू बापा पण उशीर झाला होता हुकुमशा प्रकारचा पालक दुसऱ्या प्रकारचा पालक आहे भित्रे पालक गाबरत बाहेर जाऊन काय करेल का आणखी काय करेल का नकार पचवण्याची क्षमता या लेकरांच्या मध्ये निर्माण होत नाही कारण निद्रेबादक असतात मग याचा याला नकार वयाच्या पंधराव्या वर्षी येतो कुठल्या तरी मैत्रिणीला तो, तो, तो प्रपोज करतो फक्ती नाही म्हटली की अमृता देशपांडे चालवी तुपे रिंकू पाटील यांच्या खांडोळ्या होतात रस्त्यावर कारण नकार पचवण्याची ताकद आम्ही आमच्या लेकराला देत नाही तर नाही घरात कोराला नकार द्यायचा असेल तर आई बाप दोघांचं मत एक असलं पाहिजे बापानं नाही म्हटलं तर आईनं सुद्धा नाही म्हटलं पाहिजे आई नाही म्हटली तर बाप सुद्धा नाही म्हटलं पाहिजे ते दोघही एक असले पाहिजे त्यावेळेला नकार देताना भिंतरपणा पालकांच्या पालकत्वाच्या बाबतीमध्ये जर ठेवला कारण बाळ घडत असताना इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीनं घडत नसतं लेकरला वाघ करायचं असेल तर वाघाचे पंजे छातेवर झेलायची ताकद आयबा पंचा मध्ये असावी लागते तर वाघ बोटी जन्माला येत असतो तर त्याला जे करतो ते त्याला आपल्याला जावं लागतं तिसरी गोष्ट तटस्थ पालक तुझ तू जग माझ मी जगतो तू माझ्या आयुष्यामध्ये दखल घेऊ नको मी तुझ्या आयुष्यामध्ये दखल घेत नाही मी तुझ्यासाठी एटीएम सेंटर आहे पैसे भाग कपडे माग बूट माग ब्रँडेड शूज ब्रँडेड कपडे काय मागायचे ते माग पण माझ्या आयुष्यात दखल नाही तू तुझं धन संवेदना नाही एकमेकाशी प्रेम नाही शिवाळा नाही तटस्थ पालक पुढच्या प्रकारचा पालक आहे रूढीवादी पालक जे कायम भूतकाळामध्ये असत आमच्या काळात असं ना आमच्या काळात तस आम्ही असं होतो ना आम्ही तसं होतो कायम भूतकाळ मी आमच्या आश्रमावर बालसंस्कार शिबिर देतो कधीतरी लेकरांशी बोलायला मी उतरलो असो बालसंस्कार शिबिरामध्ये तर पोरांना मी पंधरा खेळाची नावं लिहायला लावते अशा पोरांची नावं कोणती चौदा खेळांची नावं मोबाईल मध्ये पबजी पासून ते तिथपर्यंत आणि एक क्रिकेट तेवढा मैदानावर खेळ आणि आमच्या काळात मी सांगतो नाव गल तर तू अबुधाबी सुर सुरफट्या सुर फट्या हे खेळ सुद्धा आमच्या काळात एडच खेळवत नुसता अबुधाबी नावाचा खेळ असला वाकडचं कापड त्याचा चिंद्यात त्याच्या मग ते चेंडू करायचा एक निवार मैत्र बघायचा त्याच्या पेकटात खाणायचा पक था। नाही केलं तर पुन्हा त्याच्यात दगूड घालायचा आणि पुन्हा तो आय एस आय मार्गचा आमचा चेंडू तयार व्हायचा त्याच्याला आमचा अख्खा दिवस यायचा म्हणजे सहयोगी सहजीवन होत आम्ही सगळे जण एकत्र मोबाईलवर आहे मोबाईलच्या विषयी होतं मोबाईलवर आणि मोबाईलच्या पुस्तक मी सगळ्या आईबापांशी शेअर करतोय त्या पुस्तकाचं नाव आहे माध्यम कल्लोळ नावाच निलाबरी जोशी ताईनी पुण्याच्या लिहिलेलं नाही चुकून बापांना कोणाला वाचायची सवय असेल आणि आपल्या लेकरांचं भलं व्हावं आई वडील ही गेम करिअर नावाची गोष्ट आहे आणि बाळाला ह्या सगळ्या गोष्टीतून वाचवायचं असेल तर त्या पुस्तकाचं नाव आहे माध्यम कल्लोळ त्या पुस्तकामध्ये मोबाईल वरच्या वीज ऍपचा परिणाम या लेकरांच्या वर काय होतो आकडेवारी सहित्या ताईने लिहिलेला पुढचा शेवटचा पालक आहे त्याचं नाव आहे सुजान पालक संवाद असतो घरामध्ये प्रेम शिवाळा असतो सगळे निर्णय लोकशाहीनं होतात दादा आणि दिदी या वर्षी जर दहावी किंवा बारावीला जाणार असेल तर आदल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये घरामध्ये बैठक होते आणि घरामध्ये निर्णय घेतला जातो की पुढच्या वर्षी दिदी आणि दादा दहावीला आहे बारावीला एक वर्षभर आपल्या घरातला टी व्ही बंद राहील बंद राहतो त्या घराचा कारण प्रेम असतं एकमेकांच्या वी लग्न व्हायच्या अगोदर बायको शे करार केला की आपल्या घरामध्ये त्यावेळेला आपल्या घरात टी असणार नाही आईच्या सांगतो आई आईबाबानं माझ्या घरात अजून टी व्ही नाही कारण मला चांगला बाप आणि चांगली आई येऊन माझ्या पोरांच्यावर संस्कार करायचे होते कारण मी ज्ञानेश्वरी वाचत होतो आणि ज्ञानेश्वरी मध्ये एक ओवी आहे तिघी ते पाळीत निषेधाते गाळीत कर्मफळे जाळीत पुढे म्हणजे तुमची माझी पोरं उपदेश करून ऐकत नाहीतर आईबापाकडे बघून वाढत असतात याच्यावर पालकत्वाचं सगळ्यात मोठं सूत्र आहे आणि त्या सूत्रानुसार आजही माझ्या घरात टी नाही रुपेश दादा वगैरे सगळे दादा घरी आले होते दहा हजार पुस्तकांची माझी लायब्ररी आहे माझी पोरं सुद्धा माझ्या सोबत वाचतात की आतून समृद्ध होतात आपली पोरं उथळ आणि पोकळ करायची हलक्या मेंदूची करायची खोट्या आनंदाची करायची का प्रगल्भ आपण खूप व्यापक विशाल अवघ्या जगाला गवस्ती घालणारी करायची ते आपल्याला ठरवायला पालकत्वामध्ये आपण कुठं हा तपासा आता पुढचा टप्पा आहे पालकत्वाचा आपलं मूल ओळखा मूल कोणत्या प्रकारचं आहे त्या क्षेत्रामध्ये बाळानं आपलं चाल म्हणजे पूर्वी आठ मुलं आणि आठ मुली व्हायची त्यावेळी पुत्र तो आशीर्वाद अष्टपुत्र देत दिला जायचं मी त्यावेळेला विचार करायचो की आठच का दहा का नाही बारा का नाही तर अलीकड गार्नर नावाचा एक शिक्षण शास्त्रज्ञ त्यानं शोध लावला मल्टिपल इंटेलिजन्स नावाच्या गोष्टीचा त्याच्यामध्ये माणसाच्या मेंदूमध्ये आठ प्रकारच्या गुणवत्ता आठ प्रकारचा गुणवत्ता आपलं मूल नेमकं या आठ प्रकारच्या गुणवत्तेमध्ये नेमकं कोणत्या प्रकारचं नेम मूल प्रकार आहे त्या क्षेत्रामध्ये त्या बाळाचा विकास झाला त्या क्षेत्रामध्ये त्याला टाकता आला दुसरा टप्पा माझा मुलगा नेमका कोण आहे पहिली बुद्धिमत्ता आहे गणित गणितीय बुद्धिमत्ता ते बाळ गणितामध्ये एकदम ताकदीच हे अभिरूपला गणित असते गणित गणितीय बुद्धिमत्ता म्हणजे त्याला गणित येतं गणित तुम्हाला येतं का नाही बघू माहेर लक्ष द्या सगळ्या रेकॉर्ड एक संख्या म्हणा धरा धरली म्हणा धरली म्हणा आई बापाणी पण धरा तिची दुप्पट करा केली त्याच्यात माझा दहा मिसळा मिसळलं त्याची निमपट करा त्यात मनात धरलेला लाकडा वजा करा त्याला पाच उत्तर आलं हा येत त्याला म्हणायचं पण मला हे कधीच आलं नाही दहावीत मला फक्त बावन्न मार्क्स पडलेत मला गणितीय बुद्धिमत्ता नाहीये पण गणिताचा असा कोणी प्राध्यापक कोणी पीएच डी झालेला माणूस समोर आला आणि कुणी सांगितलं की हे गणिताचे प्राध्यापक आहेत की मला वाटलं हे परग्रहावरून आले का काय कारण ते गणित आहे गणितातलं लेख त्याचं लॉजिक चांगलं असतं त्याचं गणित चांगलं असतं त्यानं त्या क्षेत्रामध्ये जात दुसऱ्या प्रकारची बुद्धिमत्ता आहे त्याचं नाव आहे संगीतीय बुद्धिमत्ता घरात जरी बसलं तरी हे टेबल वाजवते बाथरूम मध्ये गेलं तरी गाणं म्हणताय ती त्याची संगीतीय बुद्धी गंमत बघा कार्तिकी गायकवाड नावाची मुलगी आहे तिचे आई बाबांना कळालं की माझ्या पोरीला गाणं येत दुर्दैवानं माझ्या सारख्या करिअर ओरिएंटेड आई आईबापाच्या पोटी जर ती जन्माला आली असती काय झालं असतं तिचं सोडवा प्रश्नपत्रिका सोडवा तिच्या आयुष्यामध्ये ती सुखी होऊ शकली नसते करिअर शब्दाचा अर्थ आय रिट आई बाबानं आपलं लेकराला भविष्यात ज्या क्षेत्रामध्ये सुख आणि आनंद मिळणार आहे त्या क्षेत्रामध्ये ते मिळवण्यासाठी लेकराला मदत करणं म्हणजे उत्कृष्ट बालकत्व मी पालकत्वाची याच्या पुढची डेफिनेशन आपल्याशी शेअर करतो माझ्या आईबाबानं माझ्या बहिणीनो माझ्या बापानं उपस्थित असलेल्या तुमच्या पोटी जन्माला आलेलं प्रत्येकाचं मूल वेगळं आहे इंद्रजीत देशमुख आज जसा आहे याच्या पूर्वीही कधी असा नव्हता याच्या ये नंतरही येणार नाही भगवंताच्या फॅक्टरीतून निर्माण झालेलं प्रत्येक प्रोडक्ट हे युनिक आहे